नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. मैत्रिणींनो, तुम्हाला कशा आहात? मस्त ना? मी पण छान आहे. तर आज आपण मस्त रेसिपी बनवणार आहोत, मी टिफिनसाठी बनवलेली. तर आता पाऊस चालू झालेला आहे, मे महिन्यापासून पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळे भाज्या ह्या बिलकुल येत नाही, पालेभाज्या तर नाहीच आहे. दररोज दररोज काय भाज्या बनवायच्या खूप असा मोठा प्रश्न आयांना पडतो, काय काय बनवायचं. मुलं तर अगदी तुम्ही बोलाल कारले, दोडके, गिलके, भोपळा, म्हणजे ज्या वेलीवरच्या भाज्या आहेत त्या तर बिलकुल खात नाही, खातच नाहीत मुलं. वेगवेगळ्या प्रकारचं दररोजचं बनवून देणार तरी काय टिफिनला, पण हा खूप मोठा प्रश्न पडतो. तर आज झटपट होणारी आणि आवडते मुलांना, नक्की करून बघा तुम्ही, झटपट बनते. इथे तेल टाकून घेतलेले, तेल गरम झालेले, मी जिरं टाकलेले, थोडंसं जिरं ब्राऊन झालेले. त्यानंतर दोन मोठे कांदे घेतलेले मी, कांदा मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे. मीठ टाकल्यानंतर आपला कांदा लगेच परतला जातो, तर मीठ टाकून घेतलेलं आहे मी, कांदा आपला परततोय. मैत्रिणी, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच एक कॉमेंट करा मला, म्हणजे मी कुठपर्यंत पोहोचली ते मला कळेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नवीन मैत्रिणी आपला चॅनल बघत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. नक्की करून बघा, आवडेल सगळ्यांना. माझ्या पद्धतीने करून बघा, म्हणजे आमच्याकडे अशी बनवली जाते मैत्रिणींनो. तर आपला कांदा परतून झालेला आहे, खूप असा ब्राऊन नाही करायचा कांदा. कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा धना जिरा पावडर, माझी मिक्स आहे धना जिरा पावडर, ती मी टाकून घेतलेली आहे. हळद टाकलेली आहे अर्धा चमचा. आणि आपल्याला कलरसाठी काश्मीरी लाल मिरचीचा वापर करायचा आहे, तिखट नसते ती मिरची, फक्त कलर येण्यासाठी आपण अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आणि याची चव वाढवण्यासाठी तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की मैत्रिणींनो कस्तुरी मेथी पण टाका थोडीशी, खूप छान लागते वेगवेगळ्या भाज्यांमध्ये. समजा तुम्ही बटाट्याची भाजी बनवत असाल, वेगवेगळ्या भाज्या जर बनवत असाल ना, तर नक्की तुम्ही कस्तुरी मेथीचा अर्धा चमचाचा वापर करा. तर आमचा जो घरगुती मसाला होता मैत्रिणींनो, कांदा खोबऱ्याचा मसाला, याच्यामध्ये कोणत्याही भाज्या बनवल्या ना खूप छान लागतात. तर मी ते टाकून घेतलेलं आहे, तेलामध्ये व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी सात ते आठ टोमॅटो घेतलेले आहेत, त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत मैत्रिणींनो मी, आणि मस्त असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला, तर इथे मी परतून घेत आहे बघा. आणि ही भाजी झटपट सकाळच्या आपल्याला टिफिनसाठी बनवायची असेल, झटपट होते आणि खूप छान लागते. नक्की करून बघा मैत्रिणी, तुम्ही एकदा बनवली ना आठवड्यातून एकदा नक्कीच करा, खा, म्हणजे बनवून खाणार. मुलं कसे आपण कशामध्ये टोमॅटो टाकला ना तर मुलं बाजूला करून टाकतात, म्हणजे साईडला काढतात टोमॅटो. तर अशी टोमॅटोची चटणी द्या तर मुलं नक्कीच खाणार. तर इथे मी दाण्याचा कूट टाकलेला आहे शेंगदाण्याचा. तर शेंगदाणे मस्त असे भाजून घेतलेले आहेत कमी गॅसवरती, आणि खूप बारीक पेस्ट नाही करायची शेंगदाण्याची, थोडेसे असे जाडसर ठेवायचे, म्हणजे असे खाताना आले लागले पाहिजे, इतपत जाड ठेवायचे आपल्याला. आता शेंगदाण्याचा कूट मी टाकून घेतलेला. आमच्याकडे प्रत्येक भाज्यांमध्ये शेंगदाण्याचा, कारण आमच्याकडे शेंगा भरपूर पिकतात नाशिककडे, त्याच्यामुळे आम्ही शेंगदाण्याचा वापर जास्त करतो मैत्रिणी. आम्हाला शेंगदाण्याचेच सुक्या भाज्यांमध्ये आम्ही सगळ्या भाज्यांमध्ये शेंगदाण्याचा कूट वापरतो आणि खूप छान लागतो, शरीरासाठी पण चांगले. मुलं असे शेंगदाणे बिलकुल खात नाही, तर नक्की खूप सुक्या खोबऱ्याचा किंवा शेंगदाण्यांचा सुक्या भाज्यांमध्ये नक्की मैत्रिणी वापर करा. तर इथे मी टोमॅटो मस्त असे मिक्स करून झालेले आहेत. दोन मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे मैत्रिणी. तुम्ही खूप छान असा सपोर्ट माझ्या व्हिडिओंना करतात मैत्रिणी, असाच सपोर्ट राहू द्या तुमचा, खूप छान वाटतं मैत्रिणींनो. कसं हे खूप वेळ काढून आणि खूप वेळ जातो, एडिटिंग करा, व्हिडिओ काढा, खूप म्हणजे. आणि आपण कसं आवड असेल तर ह्या गोष्टी करतोच आपण. घरात बसून राहण्यापेक्षा आपण ज्या रेसिपी घरात बनवतो तेच आपण आपल्या मैत्रिणींना शेअर करतो, त्यांच्यापर्यंत ह्या रेसिपीज आपण पो पोचवतो. साध्या सिंपल असतात माझ्या रेसिपी, झटपट होणाऱ्या असतात आणि तेवढ्याच टेस्टी पण असतात मैत्रिणींनो. नक्कीच नक्कीच कोण मैत्रिणी नवीन आपला चॅनल बघत असेल तर आपल्या चॅनलला प्लीज मैत्रिणींनो सबस्क्राईब पण करा, म्हणजे मी माझे कोणते व्हिडिओ रेसिपीचे व्हिडिओ टाकेल तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर आता झाकण टाकून काढून झालेले बघा, अगदी दोन ते तीन मिनटामध्ये आपली ही टिफिनची रेसिपी तयार झालेली आहे बघा. टोमॅटो लगेच शिजला जातो. मस्त अशी टोमॅटोची चटणी तयार झाली. याच्यामध्ये थोडासा तुम्ही गुळाचा वापर करा, कोथिंबीर टाकून घेतली मैत्रिणी. कसा वाटला video like share subscribe, bye.